आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. Donald Trump यांच्या भूमिकेमुळे भारताच्या शेतीमाल बाजारावर देखील परिणाम होऊ शकतो. Donald Trump यांनी एक ऑगस्टपासून म्हणजेच उद्यापासून भारतातून आयात होणाऱ्या मालावर पंचवीस टक्के आयात शुल्क आणि दंड आकारण्याची घोषणा केली आहे. त्यामुळं भारतातून निर्यात होणाऱ्या औषधं, इलेक्ट्रॉनिक वस्तू तसंच ऑटोमोबाईल पार्ट्स आणि इतर वस्तूंच्या निर्यातीवर परिणाम होण्याची शक्यता आहे. शेतीमालाची निर्यात देखील कमी होण्याचा धोका आहे. अमेरिकेला भारतातून मोठ्या प्रमाणात कापडाची निर्यात होते, त्यासोबतच कोळंबीची निर्यात होते. त्यानंतर चमड्याच्या वस्तू, सोयाबीन तसंच फळं, भाजीपाला इतर देखील शेतीमालाची निर्यात होत असते. परंतु आता आयात शुल्क वाढवल्यामुळे ही निर्यात धोक्यात आली आहे. मग नेमकं Donald Trump यांनी काय निर्णय घेतला, त्याचा परिणाम आपल्या शेतीमालाच्या बाजारावर नेमका कसा होऊ शकतो, याचाच आढावा आता आपण या व्हिडिओतून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की Donald Trump यांनी जेव्हा भारतावरती आयात शुल्क लागू केलं होतं तेव्हा भारत आणि अमेरिका यांच्यामध्ये द्विपक्षीय व्यापार करण्यासाठी चर्चा सुरू आहे. नुकतीच झालेली फेरी ही चौदा जुलै ते अठरा जुलैच्या दरम्यान झाली होती. आता पाच फेऱ्या झाल्या म्हणजे पाच बैठका झाल्या, परंतु या चर्चेमधून कुठलाही तोडगा निघाला नाही. कारण अमेरिका सुरुवातीपासूनच भारतानं आपल्या जीएम पिकांसाठी, त्यातल्या त्या सोयाबीन आणि मक्यासाठी भारतानं आपली बाजारपेठ खुली करावी, तसंच डेअरी उत्पादनांसाठी देखील बाजारपेठ खुली करावी अशी मागणी केली होती. परंतु ह्या हे क्षेत्र भारतासाठी संवेदनशील आहे, कारण देशातली खूप मोठी लोकसंख्या या दोन क्षेत्रामध्ये काम करते. जर समजा अमेरिकेच्या स्वस्त उत्पादनासाठी या दोन्ही क्षेत्र जर खुली केली, यांच्या बाजारपेठा खुली केल्या, तर याचा थेट परिणाम आपल्या देशातील नागरिकांच्या जीवनमानावरती होऊ शकतो. त्यामुळे भारत सरकारनं सुरुवातीपासूनच अमेरिकेच्या या मागणीला विरोध केला. पाच फेऱ्या होऊन देखील या दोन क्षेत्रांमध्ये चर्चा अडकून राहिली. आता पुढची फेरी सुरू होणार होती ती पंचवीस ऑगस्टपासून. पंचवीस ऑगस्टला अमेरिकेचं शिष्टमंडळ चर्चेसाठी भारतात येणार होतं, पण त्याआधीच Donald Trump यांनी भारतावरती पंचवीस टक्के आयात शुल्क आणि दंड आकारण्याची घोषणा केली आहे. Donald Trump यांच्या या अचानक केलेल्या घोषणेमुळे भारतीय बाजारपेठेमध्ये अचानक चर्चा सुरू झाली की नेमके याचे परिणाम काय काय होतील आणि सगळ्या क्षेत्रातले जाणकार, निर्यातदार तसंच आयातदार यांनी नेमकं आपापल्या क्षेत्रामध्ये याचे काय परिणाम होऊ शकतात त्याचे आराखडे बांधायला सुरुवात केली होती. आता आपल्या शेतीमालाच्या बाजारावर नेमका याचा कसा कसा परिणाम होऊ शकतो ते आपण आधी पाहूयात. आता आपल्या देशातून अमेरिकेला फार मोठ्या प्रमाणात कापडाची निर्यात होत असते. भारतात एकंदरीत उत्पादित होणाऱ्या एकूण कापडापैकी तब्बल बावीस टक्के कापडाची आपण निर्यात करत असतो आणि या निर्यात होणाऱ्या कापडापैकी तब्बल पस्तीस टक्के निर्यात ही अमेरिकेच्या बाजारपेठेमध्ये होत असते. म्हणजेच अमेरिका हा भारतीय कापडाचा मोठा ग्राहक आहे. मागच्या वर्षभरात भारतातून जवळपास साडेतीन हजार कोटी डॉलरची कापडाची निर्यात झाली होती. ही निर्यात अमेरिकेला झाली होती.
गेल्या वर्षभराचा जर विचार केला तर भारताची कापड निर्यात अमेरिकेच्या बाजारपेठेमध्ये तेरा टक्क्यांनी वाढलेली आहे. म्हणजेच भारताच्या कापड निर्यातीमध्ये अमेरिकेचं महत्त्व वाढत चाललं आहे. परंतु आता Donald Trump यांनी जे काही आयात शुल्क वाढवलं त्यामुळं अमेरिकेला होणारे निर्यात धोक्यात येते असं निर्यातदारांचं म्हणणं आहे. कॉटन असोसिएशन ऑफ इंडियाचे अध्यक्ष अतुल गणात्रा यांनी सांगितलं की अमेरिका हा भारतासाठी खूप मोठा ग्राहक आहे, महत्त्वाचा ग्राहक आहे. भारतासोबतच अमेरिकेच्या बाजारपेठेमध्ये चीन, व्हिएतनाम, बांगलादेश, पाकिस्तान या देशांची देखील कापड निर्यात होत असते. आता जर समजा या देशांवरती लावलेलं आयात शुल्क हे जर भारतापेक्षा कमी असेल तर त्याचा फायदा आपल्याला होऊ शकतो. परंतु एकंदरीतच आकड्यांवरून असं दिसतंय की भारतावरचं शुल्क हे काही देशांच्या तुलनेमध्ये जास्त आहे. उदाहरणार्थ व्हिएतनामच्या आयातीवरती वीस टक्के शुल्क आहे, तसंच बांगलादेशवरती पस्तीस टक्क्यांच्या दरम्यान शुल्क आहे, कंबोडियावरती जवळपास छत्तीस टक्क्यांच्या दरम्यान शुल्क आहे. तसंच इंडोनेशियामधून होणारा कापड आयातीवरती एकोणीस टक्के आयात शुल्क लागू होणार आहे. म्हणजेच काय, व्हिएतनाम आणि इंडोनेशिया या देशांच्या तुलनेमध्ये भारतावरती आयात शुल्क जास्त असणार आहे आणि याचा फायदा व्हिएतनामच्या निर्यातीला होऊ शकतो. आता बांगलादेशला आपल्यापेक्षा आयात शुल्क काहीसं अधिक आहे, परंतु बांगलादेशमधली एकंदरीतच कापड उद्योगाची स्थिती ही चांगली नाही आहे. त्यामुळं आपल्या भारताला मुख्य स्पर्धा करायची ते चीन, त्यानंतर इंडोनेशिया आणि व्हिएतनाममधून होणाऱ्या निर्यातीसोबत. गणात्रा यांनी असं देखील सांगितलं की जर समजा अमेरिकेच्या बाजारपेठेमधली निर्यात कमी झाली तर याचा थेट फटका केवळ उद्योगांनाच नाही तर देशातल्या शेतकऱ्यांना देखील बसणार आहे. कारण जर निर्यात कमी झाली तर मागं सूत तसंच कापसाच्या मागणीवर परिणाम होईल, दर कमी होतील आणि शेतकऱ्यांच्या कापसाचे देखील दर कमी होतील. आता पुढच्या दोन महिन्यांमध्ये देशातल्या कापसाचा नवीन हंगाम सुरू होतोय, त्यामुळं भारत सरकारनं प्रयत्न करून निर्यात जी आहे ती सुरळीत चालू राहावी यासाठी प्रयत्न करावे. त्यासाठी त्यांनी तीन उपाय सुचवले. गणात्रा यांचं म्हणणं आहे की भारत सरकार नेमकं अमेरिका कधीपर्यंत आयात शुल्क लागू ठेवतं हे माहीत नाही. जर उद्योगांवरचं म्हणजे कापड निर्यात जर आपल्याला सुरळीत ठेवायची असतील तर सध्या तरी भारत सरकार तीन माध्यमातून म्हणजे तीन पर्यायातून उद्योगांना दिलासा देऊ शकतात. भारतातून अमेरिकेत आयात होणाऱ्या कापडावरती सध्या दहा टक्के आयात शुल्क आहे. तसंच इतर प्रकारचे देखील शुल्क आहे की ते जवळपास दहा टक्क्यांच्या दरम्यान आहे. परंतु आता Donald Trump यांनी जे जाहीर केलं पंचवीस टक्के शुल्क, त्यामुळं आणखी पंधरा टक्क्यांची वाढ होणार आहे. भारत सरकारनं जर समजा हे पंधरा टक्के शुल्क तेवढी जर सवलत आपल्या उद्योग निर्यातदारांना दिली, कापड निर्यातदारांना दिली, म्हणजेच अनुदान दिलं किंवा इन्सेंटिव्ह दिले तर निर्यात सुरळीत चालू राहील. म्हणजेच पंधरा टक्के जे आयात शुल्क वाढणार आहे त्या आयात शुल्काची तेवढी मदत भारत सरकारनं निर्यातदारांना करावी की जेणेकरून कापड निर्यात सुरळीत राहील. गणात्रा यांनी दुसरा आणखीन असा उपाय सुचवला की भारतात सध्या कापूस आयातीवरती अकरा टक्के शुल्क आहे. जागतिक बाजारामध्ये आपल्यापेक्षा दर कमी आहेत. जर समजा भारत सरकारनं अकरा टक्के शुल्क काढलं तर आयात होणारा कापूस स्वस्त असतील, देशातील देखील कापसाचे भाव कमी होतील आणि उद्योगांना स्वस्त कापूस मिळेल. त्यामुळं जे काही आयात शुल्क वाढलेलं आहे ते वाढलेलं आयात शुल्क उद्योगांना म्हणजे निर्यात करताना फारशा अडचणी येणार नाहीत.
तिसरा उपाय त्यांनी सुचवला तो म्हणजे सी सी आयनं आपल्या विक्रीचे दर कमी करावेत. सध्या सी सी आय कापूस विक्रीचे दर जवळपास छप्पन हजार ते सत्तावन्न हजार रुपये प्रति खंडीच्या दरम्यान करत आहे. हा दर सी सी आयनं किमान तीन ते चार हजार रुपयांनी कमी करावा की जेणेकरून आंतरराष्ट्रीय बाजाराच्या पातळीवर देशातल्या उद्योगांना कापूस मिळेल. हे तीन उपाय सध्या त्यांनी सुचवलेले आहे की तात्पुरत्या म्हणजे तातडीच्या पातळीवरती सरकार या तीन उपायांच्या माध्यमातून भारतातून होणारे कापड निर्यात सुरळीत सुरू ठेवू शकते. आता नेमका Donald Trump यांनी जे काही पंचवीस टक्के आयात शुल्क लागू केलंय, दंड लागू केला, नेमका दंड किती असणार त्याबाबत अजून स्पष्टता नाही आहे. परंतु जे काही आयात शुल्क लागू केलंय ते नेमकं किती कालावधीसाठी असेल? Donald Trump यांनी असं देखील सांगितलंय की एकीकडे आयात शुल्क चालू राहील आणि दुसरीकडं द्विपक्षीय व्यापाराची चर्चा देखील सुरूच राहील, ही चर्चा थांबणार नाही. दुसरं आपलं क्षेत्र आहे ते म्हणजे कोळंबीचं. कोळंबीची मोठ्या प्रमाणात निर्यात अमेरिकेच्या बाजारपेठेमध्ये होत असते. कोळंबी निर्यातदारांनी असं सांगितलं की भारतातून निर्यात झालेल्या म्हणजे चालू वर्षामध्ये निर्यात झालेल्या एकूण निर्यातीपैकी सहासष्ट टक्के कोळंबी ही अमेरिकेच्या बाजारपेठेमध्ये गेली. अमेरिकेच्या बाजारपेठेमध्ये भारताला इक्वेडोरकडून स्पर्धा मिळते. हा देश अमेरिकेच्या जवळ आहे, तसंच भारतापेक्षा या देशावरचं आयात शुल्क कमी आहे. त्यामुळं जर समजा कोळंबी निर्यातीवर पंचवीस टक्के आयात शुल्क लागू झालं तर भारताची निर्यात अमेरिकेच्या बाजारपेठेमध्ये कमी होऊ शकते आणि याचा थेट फटका देशातल्या कोळंबी उत्पादकांना बसू शकतो. तसंच सोयाबीनचा देखील मुद्दा आहे. सोयाबीन अमेरिकेला काही प्रमाणात निर्यात केली जाते. आता जागतिक पातळीवर अमेरिकेमध्ये देखील नॉन जी एम सोयाबीनचं उत्पादन होतं, नॉन जी एम सोयाबीनचं देखील उत्पादन होत असतं, परंतु भारतातून देखील अमेरिकेच्या बाजारपेठेमध्ये काही प्रमाणात soypend niryaat केली जाते. गेल्या वर्षभरात भारतातून जवळपास नऊ हजार टन सोयाबीनची निर्यात अमेरिकेच्या बाजारामध्ये झाली होती. आता भारत निर्यात करत असलेल्या एकूण सोयाबीनच्या तुलनेमध्ये हे प्रमाण अगदीच कमी आहे. परंतु अमेरिकेच्या बाजारपेठेमध्ये जर समजा निर्यात काही कारणाने बंद झाले तर त्याचा मानसिक परिणाम बाजारावरती काही काळ तरी दिसून येऊ शकतो. आता अमेरिकेचा एकूणच व्हॉल्यूम म्हणजे अमेरिकेच्या बाजारात जाणारा एकंदरीत सोयाबीन हे खूपच कमी आहे. त्यामुळे जरी निर्यात बंद झाली तर त्याचा फारसा परिणाम आपल्या देशातील बाजारपेठेवर होणार नाही, परंतु काही काळ तरी याचा एक मानसिक परिणाम बाजारावरती दिसू शकतो. दरामध्ये काही काळ आपल्याला चढउतार दिसू शकतं असं सोयाबीन निर्यातदारांनी सांगितलंय. भारतातून ताजा भाजीपाला तसंच फळं आणि काही प्रमाणात प्रक्रियायुक्त पदार्थ पदार्थांची देखील अमेरिकेला निर्यात केली जाते. हे आयात शुल्क वाढवल्यानंतर ह्या सगळ्या निर्यातीवरती परिणाम होऊ शकतो असा अंदाज एकंदरीतच अभ्यासक व्यक्त करतायत. तसंच बिगर शेतीमाल ज्या काही वस्तू आहेत त्यांच्या निर्यातीला देखील फटका बसू शकतो असा एकंदरीत अंदाज सध्या तरी व्यक्त केला जातोय. आता उद्यापासून आयात शुल्क लागू होईल असं Donald Trump यांनी सांगितलंय. आता प्रत्यक्ष आयात शुल्क लागू झाल्यानंतर आणि पुढच्या टप्प्या महिन्या दोन महिन्यामध्ये नेमकं व्यापार कराराविषयी नेमकं काय चर्चा होतात आणि हे आयात शुल्क आणखी किती दिवस लागू राहतं यावरून आपल्याला देशातल्या बाजारावरती परिणाम काय होतो हे लक्षात येत जाईल. Donald Trump यांची भूमिका स्पष्ट नाहीये किंवा स्थिर नाहीये. Donald Trump या अगदी दोन दिवसापूर्वीपर्यंत भारत आणि अमेरिका यांच्यामध्ये सुरू असलेल्या व्यापार कराराविषयीची चर्चा वेगवेगळ्या ठिकाणी करत होते, परंतु अचानक त्यांनी काल आयात शुल्क लागू केलं आहे. त्यामुळं बाजारामध्ये मोठ्या उलथापालथी होताना आपल्याला दिसून येत आहेत. पुढच्या टप्प्यामध्ये नेमकी त्यांची भूमिका काय राहते आणि त्याचा बाजारावरती काय परिणाम होईल ह्याची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचतच राहू. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.